नसीब फाटलंय ग, माझ्या अंगात नाही चोळी लुगड फाटलंय ग, माझ्या अंगात नाही चोळी लुगड फाटलंय ग. माझ्या अंगात नाही चोळी लुगडं फाटलंय ग. माझ्या अंगात नाही चोळी लुगडं फाटलंय ग. मला दारुड्या. हा बघा, आईला सांगत होते की ह्या बेवड्याबरोबर माझं लग्न लावून देऊ नका.
कोणी सांगितलं यायला तुम्हाला? माझ्याकडे यायला कोणी सांगितलं? हा, मी काय अशीच पडली होते?
अहो तुम्ही, अहो पण तुम्हीच आलेत ना माझ्याकडे, मागणी घालायला तुम्हीच आलेत ना.
हा, मी आलो, कोण आले आणि कोण गेले?
ही दारू प्यायल्यानंतर हे असं उलट सुलट बोललेलं मला चालणार नाही.
मग जा ना, जा तू जा, मला काय करायचे?
मी माहेरी जात नाही तर. हो हा, तुम्हाला दुसरे आहेत कितीतरी.
मोबाईल तेवढा द्या मला घेऊन.
हा, मला दारुड्या भेटलाय हा नवरा, मला दारुड्या भेटलाय नवरा, माझं नसीब फाटलंय ग, माझ्या अंगात नाही चोळी लुगडं फाटलंय ग, माझ्या अंगात नाही चोळी लुगडं फाटलंय ग.
हा हो,
माझ्या अंगात नाही चोळी लुगडं फाटलंय ग. माझ्या अंगात नाही चोळी लुगडं फाटलंय. मला झाले तर एक दोन पोर, माझ्या जीवाला लागलाय घोर.
कोणी कोणी करायचं हे? कोणी करायला सांगितलं? उगाच नाटक केलं. हा, कश कशाला कशाला तुला काय झालं?
तुम्हाला लाज लाज वाटायला नको? दोन मुलाचे बाप
आणि माझी माझी इज्जत काढतस? तुला काय कमी आहे?
काय कमी आहे म्हणजे?
काय कमी सांग ना मला.
ही कामावर जायचं, दारू प्यायची, घरात दोन पोरांना अंगावर कपडे नाहीत, शाळेत पाठवू कशी?
मग हे आणलेलं आहे तर कोणाचं कबाड सगळा वाहताय. हा, तर कुणी आणलेलं?
कपाट तुमच्या आता बा आता वेळी कपाटात काय ठेवलं वा?
कुणी कुणी आणलं? मीच ना. हा, काय नाही,
काय सगळ्या साड्या सुद्धा माझ्या विकल्या दारूसाठी.
काय तुझ्या साड्या विकल्या नाही.
मग काय केलं?
अगं मेली, अगं मेली, इकडे हे भात बीत करताना त्या भाताला वाटले लागला ना त्या साड्या. हा, विकल्याच नाही, डुकरा तिकडे जातात ना, म्हणून मी वाटले लावले.
म्हणून मी आई बाबांना सांगत होते की ह्याच्याबरोबर मी संसार कशी करू,
काय जा ना, जा तू जा,
म्हणजे दुसरी करायला मोकळी.
फक्त मोबाईल देऊन जा मग.
मला झाले तर एक दोन पोर, माझ्या जीवाला लागलाय घोर,
का का काय बोलतोय?
राग येऊन करतोय जोर, बघा रडतात माझी पोर.
ए, काय
मला दारुड्या भेटलाय नवरा मला दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फाटलंय ग, माझ्या अंगात नाही चोळी उघड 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 फाटलंय, माझ्या अंगात नाही चोळी उघड फाटलंय ग, माझ्या अंगात नाही चोळी उघड फाटलंय ग, माझ्या अंगात नाही चोळी उघड फाटलंय ग, माझ्या अंगात नाही चोळी उघड राजसेवक.